अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा न घेतल्यास आम्ही अजित पवार यांच्या विरोधात आंदोलन करणार, असा इशारा छावा संघटनेच्या विजय घाडगे यांनी दिला आहे.
भैया, बैठक झाली अजितदादांसोबत, नेमकं काय झालं?
अजित अजित
हा, काय ठरलं नेमकं? हा,
अजित दादा पवार यांच्यासोबत माझी बैठक झाली. आता माझ्यासोबत माझं शिष्टमंडळ त्या ठिकाणी होतं. शिष्टमंडळासोबत अजितदादांनी चर्चा केली. आमचं म्हणणं पहिलं पहिला प्रश्न आमचा असा होता की दादा, आमच्यावर हल्ला तुमच्या कार्यकर्त्यांनी केला, आमची काय चूक होती, हा आम्ही दादांना प्रश्न विचारला. दादांनी त्या प्रश्नावर उत्तर दिलं की जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालंय. महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. त्याच दिवशी मी ॲक्शन घेतली म्हणून त्यांनी मला सांगितलं, त्या कार्यकर्त्याला किंवा त्या पदाधिकाऱ्याला मी पक्षातून काढून टाकले. अशा पद्धतीचं दादांनी उत्तर मला त्या ठिकाणी दिलं. दुसरा विषय होता, ज्यावेळेस तटकरेंना निवेदन दिलं, निवेदन दिल्याच्या नंतर मारहाण झाली आणि मारहाणीनंतर आम्हाला पोलिसांनी, लातूर पोलिसांनी मदत केली नाही. किरकोळ गुन्हे दाखल केल्याच्या नंतर त्या लोकांना पहाटेचं जामीन दिला जातो, पहाटे अटक आणि पहाटेच जामीन त्या ठिकाणी दिला जातो. यावरही आम्ही शंका दादांपाशी उपस्थित केली. त्यावेळेस दादांनी तात्काळ लातूर एस पींना फोन केला आमच्यासमोर आणि फोनवरती सांगितलं, त्या छावाच्या कार्यकर्त्यांना ज्या लोकांनी मारले त्या लोकांवरती कडक शासन झालं पाहिजे. तो प स्वपक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो, त्याचा विचार करू नका, कारण ये ह्या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. दादांनी स्पष्ट भाषेत त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता उद्या मी इथं इथून गेल्याच्या नंतर लातूर एस पींना भेटणार आहे आणि लातूर एस पींनी पण दादांना सांगितले की त्यांचा पूर्वनी जबाब मी घेऊन पुन्हा एकदा त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीनं गुन्हा दाखल करून बा पुढील कारवाई आम्ही करू, अशा पद्धतीचं लातूर एस पींना त्या ठिकाणी सांगितलं.
कोकाटेंचं काय झालं? माणिकराव कोकाटेंचं ए, थांबा रे. समाधानी आहात का? समाधानी आहात का?
माणिकराव माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत अजितदादा पवार यांना आम्ही निवेदन सांगितलं की दादा, अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे. तो कृषी मंत्री राहाय राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही, त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या, अशी आम्ही मागणी अजितदादांना यावेळी केली. त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय, मला मंगळवारपर्यंत वेळ द्या, काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन.
समाधानी आहात?
आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे असंही त्यांनी त्यावेळेस शब्द वापरलेला आहे. त्यामुळं आम्ही मंगळवारपर्यंत थांबू. जर मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं या ठिकाणी आजच्या Patrakar Parishad च्या माध्यमातून मी आपल्याला नमूद करतो.
पण तुम्ही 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 म्हटले होते की मीडिया समोर चर्चा करा, चर्चा झाली का?
राजीनामा होईल असं तुम्हाला वाटतं का? राजीनामा होईल तुम्हाला असं वाटतं का मंगळवारपर्यंत?
अजित पवारांसोबत जी बैठक
एक
माध्यमांसमोर चर्चा, माध्यमांसमोर चर्चा, हा
झाली, अजित पवारांसोबत जी बैठक झाली त्यात समाधानी आहात का?
नाही, आता एक लक्षात घ्या, मी एक आंदोलनकर्ता म्हणून आणि ते राज्यकर्ते म्हणून दोन दिवसाचा त्यांनी मला वेळ मागितलेला आहे. दोन दिवस वेळ देणं ही माझी एक आंदोलनकर्ता म्हणून नैतिक जबाबदारी आहे. दोन दिवसाचा वेळ मी त्यांना दिला आहे. दोन दिवसात माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला, त्यांना त्या पदावरून नाही हटवलं तर मग छावा संघटना महाराष्ट्रातले शेतकरी
ऑन कॅमेरा चर्चा करणार होता तुम्ही, ऑन कॅमेरा चर्चा झाली का किंवा बंद दाराआड चर्चा झाली?
नाही, on on कॅमेरा ऑन कॅमेरा चर्चा झाली. त्यांचे शासकीय कॅमेरे होते, त्यांनी ते आम्हाला फुटेज देतो म्हणून असं सांगितलंय. ते आम्हाला फुटेज आले की आम्ही मीडियाला देऊ.
बर, बैठकीबाबत ब्रीफ करा किरण दादा.
परंतु काय परंतु मला एक सांगा, तुम्ही घरी नाही परत निघाला होता, अजित पवार भेटणार नाही तुम्ही परत निघाला होता, मध्यंतरी असं काय झालं की तुम्ही परत या ठिकाणी आला?
नाही, आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की आम्ही ऑन कॅमेरा चर्चा करणार नाही, म्हणून मी रागराग निघालो होतो. शेवटी काय, आज आम्ही प्रामाणिकपणानं काम करणारे कार्यकर्ते आहोत. आमच्या बापाच्या नावावर तीन एकरचा सातबारा आहे. ज्या पोरांनी माझ्यासोबत मार खाल्लाय त्यांच्या त्यांच्या बापाच्या नावावर तीन एकरचा सातबारा आहे, एक लक्षात घ्या. आम्ही अतिशय घरावर तुळशीपत्र ठेवून ह्या शेतकऱ्यांसाठी काम करतोय, समाजासाठी काम करतोय. आम्हाला कुठला राज्यातल्या लोकांनी डाग नाही लावला पाहिजे, आमच्यावर कुठली शंका निर्माण नाही झाली पाहिजे, ही भावना त्या पाठीमागची. आम्हाला काय मीडियाला मध्ये घेऊन जाऊन हिरो व्हायचं नाही, फक्त एवढंच झालं पाहिजे की मीडियाच्या समोर झालं पाहिजे, का तर राज्याला कळालं पाहिजे की अजितदादा पवारांनी या पोरांच्या समोर चर्चा झालेली आहे.
पण ते झालं नाही ना.
परंतु त्यांचा काय प्रोटोकॉल आहे मला माहीत नाही, शासकीय प्रोटोकॉल. या ठिकाणच्या डिपार्टमेंटनं सांगितलं की आम आमच्याकडे जे कॅमेरे आहेत मधले त्यांचे शासकीय, त्यांचे कॅमेऱ्यातले जी काही फुटेज असेल ते आम्ही तुम्ही मीडियाला देऊ.
हा, बर, ब्रीफ चर्चा काय झाली?
ब्रीफ करा, चर्चा काय झाली, काय प्रश्न मांडले, हा काय बोलले, काय झालं?
दहा जणांचं शिष्टमंडळ, दहा जणांचं, थांब थांब, दहा जणांचं शिष्टमंडळ गेलं होतं, त्यामध्ये तुमचा एक कार्यकर्ता होता जो त्या दिवशी तुमच्या सोबत होता. ब्रीफ बैठकीत काय झालं, तुम्ही सुरुवात कशी केली किंवा दादांनी काय तुम्हाला हे केलं?
हा,
नाही, दादांना मी गेल्या गेल्या सांगितलं की दादा तुमच्या लोकांनी आम्हाला मा का मारलंय याचं मला उत्तर पाहिजे, कारण मी अजित दादांकडे आलोय तेवढ्यासाठी की मला का मारले हे, आमचं काय चुकलं हे सांगा.
हा हा हा
कृषी मंत्र्याच्या विरोधात निवेदन दिलं, कृषी मंत्र्याला पदावून काढा म्हणणं हे आमचं चुकतंय का शेतकऱ्यांच्या पोरांचं? हा प्रश्न विचारला. तटकरेंना निवेदन दिलं, त्या प्रदेशाध्यक्षाच्या समोर निवेदन दिल्याच्या नंतर तुमचा युवकचा प्रदेशाध्यक्ष येऊन आम्हाला मारतो.
बर.
त्यावेळेस दादांनी अतिशय संवेदनशील भाषेत आम्हाला सांगितलं की हे प्रकार घडलेला तो चुकीचा आहे, त्याला मी तात्काळ पक्षातून काढून टाकले आणि दुसरंही सांगितलंय की इथून पुढे त्या व्यक्तीला त्या पक्षामध्ये मी स्थान देणार नाही.
गुन्हे दाखल, गुन्हे दाखल.
मंगळवारपर्यंत, एक मिनिट, मंगळवारपर्यंतची वेळ मंगळवारपर्यंत मंगळवारची डेडलाईन कशासाठी दिलेली
गुन्हे दाखल गुन्हा दाखल झालेला आहे, त्यावर तुम्ही समाधानी होते का?
एक लक्षात घ्या.
आहे? मंगळवारपर्यंत असं काय घडणार आहे? मंगळवारपर्यंतची जी वेळ मागितली ती नेमकी कशासाठी मागितलेली आहे?
मंगळवारपर्यंत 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 अजितदादांनी जो आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याला या मंत्रिमंडळातून हकला म्हणून छावा संघटनेचं निवेदन आहे.
मंगळवार मंगळवारचा बोलू.
तमाम शेतकऱ्यांची मागणी आहे महाराष्ट्रातल्या. त्या त्या निवेदनावर दादा बोलताना असं म्हणले की मंगळवारी तुमच्या मनासारखा निर्णय होईल आणि तुम्हाला मंगळवारी कळेल.
म्हणजे हकालपट्टी होणार मंगळवारी.
मी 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 शब्दाचा पक्का आहे. आता त्याच्यात दादाचं काय, तुम्हाला तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अनुभव दादाचा तुम्हाला आहे.
जर नाही झालं मंगळवारी तर काय भूमिका आहे?
नाही, आणि एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, जर नाही झाला, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, जर अजितदादांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही घेतला, त्यांना त्या पदावरून नाही हटवलं, तर छावा संघटना बी ही शब्दाची पक्की आहे. तुम्हाला अजित पवारांच्या दारात आंदोलन झालेलं दिसेल.
कधी करणार आंदोलन दारात?
मंगळवार वेळ दिला ना, मंगळवारी
नाही, बारामती, बारामती की मुंबई,
जिथं कुठं अजितदादा जास्त वेळ राहतात तिथं आम्ही त्या ठिकाणी करू.
सूरज सूरज चव्हाण यांच्यावर तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी होती.
हो, आता आता अजितदादांनी एस पींना सांगितलेलं आहे आणि एस पींनी पण अजितदादांना सांगितलं की जे काही त्यांचं म्हणणं आहे ते पूर्वनी जबाबामध्ये आम्ही नोंदवून घेऊ, त्या पद्धतीने आम्ही कारवाई करू. इथून मी लातूरला गेल्याबरोबर पहिलं काम तेच करणार आहे. लातूरचा मीडिया तिथं सोबत राहील.
तुम्ही आज थांबणार आहात, आज थांबणार आहात की जाणार आहात?
नाही नाही, बैठक बैठक सुरू व्हायच्या आधी मोबाईल काढले, त्यांचा ते सिक्युरिटीचा प्रश्न असेल किंवा काही अंतर्गत प्रोटोकॉलचा काही विषय असू शकतो, असू शकते ना.
ही दडपशाही का मोबाईल काढून गेलं
आता ते अजित पवारांनी एवढी धास्ती घेतली आहे.
मग चर्चेला बोलावलं, मग ऑन कॅमेरा, मग मोबाईल
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, त्यांच्या
माध्यमांचा एकही कॅमेरा आत नव्हता.
कशासाठी काढून घेतले?
त्यांच्या
माध्यम तुम्ही अगोदर सुरुवातीला असं म्हणाले की माध्यमांच्या कॅमेरासमोर चर्चा होईल, पण तुम्ही जेव्हा आतमध्ये होते तेव्हा माध्यमांचा एकही कॅमेरा आत नव्हता, सगळे माध्यमांचे कॅमेरे बाहेर होते.
आमच्यासाठी एक लक्षात एक लक्षात घ्या, एक एक लक्षात घ्या, आमच्यासाठी निर्णय महत्त्वाचे, आमच्यासाठी निर्णय होणं महत्त्वाचं आहे.
तुम्ही अगोदर जी भूमिका घेतली ती बदलली का?
आमच्यावर जे हल्ला झाला त्याच्यावर कारवाईचा आम्ही शब्द घेतलेला आहे, एस पींना आमच्या समोर शब्द दिलेला आहे आणि कृषी मंत्र्याचा जो विषय आहे त्याच्यावर आम्हाला मंगळवारपर्यंत डेडलाईन आहे. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल मंगळवारपर्यंत निर्णय घेणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. तर याचबरोबर अनेक मुद्द्यांवरून त्यांनी चर्चा देखील केली आहे.
राऊत आठ सांगतायत.
त्याबद्दल मला सांगता येणार नाही. मी एवढंच सांगेन की राज्याचे मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे, कुणाला मंत्रिमंडळात घ्यायचं, कुणाला मंत्रिमंडळातनं काढायचं, हा सर्वस्वी अधिकार त्या राज्याच्या प्रमुखांचा म्हणजे मुख्यमंत्र्यांचा असतो. त्याबद्दल देवेंद्र फडणवीस साहेब काय तो निर्णय घेतील.
दिल्लीला त्यासाठीच गेले होते.
सांगली जिल्ह्यातल्या कॉन्ट्रॅक्टरच्या आत्महत्येनंतर आता कॉन्ट्रॅक्टरांची बिलं निघणार का?
नाही, ते त्यांच्या कामाला गेले. नीती आयोग आणि बाकी
दादा, कॉन्ट्रॅक्टरची बिलं निघणार
सांगली जिल्ह्यातल्या
काल एक
का?
आत्महत्ये
कार्यक्रम होता तिकडं. अ
हर्षल
सांगली जिल्ह्यातल्या.
मी त्याहीबद्दल काल सांगितलं, त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे डायरेक्ट आम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नव्हतं, ते सब कॉन्ट्रॅक्टर होते. कॉन्ट्रॅक्टरची बिलं आम्ही देतोय. त्याच्यामध्ये एखाद्या तुम्ही प्रमुख कॉन्ट्रॅक्टर असेल आणि तुमच्या हाताखाली कोणी सब कॉन्ट्रॅक्ट म्हणून तुम्ही दिलेला असेल तर त्याचा राज्य सरकारचा दुरान्वय पण संबंध नसतो, कारण आमचं जे काय ॲग्रीमेंट झालेलं असतं ते कॉन्ट्रॅक्टर बरोबर झालेलं असतं. परंतु सध्या विरोधक असा कुठला मुद्दा निघाला तर दचा मा करायचा अशा पद्धतीनं त्यांचं राजकारण चाललेलं आहे. त्यामध्ये एक मिनिट, तो जरी सब कॉन्ट्रॅक्टर असला तरी प्रत्येकाचा जीव महत्त्वाचा आहे. मी ती घटना घडली, ती दुर्दैवी घटना आहे, ती अतिशय मनाला वेदना देणारी घटना आहे. पण त्यांनी कुठल्या मेजर कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली तो काम करत होता आणि त्यांनी त्याचं का बिल दिलं नाही, त्याला कारणं पण वेगवेगळी असू शकतात, परंतु त्याची इत्थंभूत माहिती घेतल्याशिवाय आपण त्याबद्दलचं काही मत व्यक्त करणं हे उचित दिसणार नाही. पण मी काल ज्यावेळेस माझी चीफ सेक्रेटरी आणि बाकीच्यांच्या बरोबर एक मीटिंग झाली त्याच्यामध्ये आम्ही माहिती घेतली तर तो डायरेक्ट राज्य सरकारच्या कॉन्ट्रॅक्टशी संबंधित नव्हता.
दादा, लाडक्या
दादा, खरंच नव्वद
दादा, पुरंदर
बहिणींमुळे खात्यावर
हजार कोटी थकलेत का
एअरपोर्ट पुरंदर एअरपोर्टची
ताण येतोय का?
नाही नाही
मीटिंग झाली.
कॉन्ट्रॅक्टर किंवा किती किती थकले?
दादा, ला- लाडक्या बहिणींमुळे
नाही माहिती घेऊन सांगतो.
पुरंदर एअरपोर्ट पुरंदर एअरपोर्टचं पॅकेज ठरलंय काय?
दादा ला-
कसं कसं पुरंदर
हा,
पुरंदर विमानतळाच्या
एअरपोर्टचं भूसंपादन?
पुरंदर विमानतळाच्या बद्दल मंत्रिमंडळाने ठरवलेलं आहे की तिथं जनते ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जातात त्यांना विश्वासामध्ये घेऊन ते विमानतळ करायचं, कारण उद्याच्या पन्नास शंभर वर्षाचा विचार करता आपलं विमानतळ हे संरक्षण विभागाच्या अखत्यारीतलं विमानतळ आहे.
बाबतचं.
आपण तिथं टर्मिनल म्हणजे चांगल्या पद्धतीनं केलं, पाचशे कोटी रुपये खर्च करून पंतप्रधानांनी, पण तरी देखील कधी दहा वाजेपर्यंत आज विमानं उडवायची नाहीत. उद्या आणखीन काही वेगवेगळ्या गोष्टी घडतात, कारण शेवटी ते संरक्षण विभागाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला दोन धावपट्ट्या असणारं विमानतळ, कार्गो, त्याच्यानंतर इंटरनॅशनल, नंतर आपल्या डोमेस्टिक, ह्या सगळ्या दृष्टिकोनातनं पुण्याचं, पिंपरी चिंचवडचा आणि ह्या सगळ्या परिसराचा पॉप्युलेशनचा विचार करता कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर या पाच सहा जिल्ह्यांचा विचार करता एका विमानतळाची गरज आहे. आपण अनेक ठिकाणच्या जागा पाहिल्या, परंतु आता तरी सध्या सासवडच्या शिवाय दुसरी कुठली जागा पुण्याच्या जवळपास आपल्याला पाहायला मिळत नाही. निश्चितपणे तिथल्या काही गावकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा विरोध आहे, त्यांना आम्हालाही नाराज करायचं नाही, पण त्यांना योग्य मोबदला देऊन त्यांना पुन्हा त्यांची शेतीवाटी शेतीवाडी इतर ठिकाणी करता आली पाहिजे, त्यांची घरं पुन्हा. माझ्या माहितीप्रमाणे आत्ता जो काही एरिया मी कव्हर करतोय त्यामध्ये कदाचित एकही गाव जात नाहीये. नवी पहिला आपण जास्त एरिया घेत होतो, आता कमी केला आहे. आणि त्याच्यामध्ये मला जी माहिती मिळालेली आहे आमच्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं, त्याच्यामध्ये एकही गाव जात नाही आणि त्यांचं पुनर्वसन पण आपण त्याच परिसरामध्ये करतोय. त्याच्यामुळं जसं आपण आता टाऊन आपल्या एम I D सीला सुरू केलंय आणि ते सुरू केल्यापासून एम I D सीला बऱ्यापैकी लोक प्रतिसाद द्यायला लागलेले आहेत. त्याच धर्तीवर कलेक्टरांना मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहेत. आत्ता अधिवेशन चालू असताना त्याच्याबद्दलची एक आढावा बैठक मुख्यमंत्री महोदयांनी घेतली. माझं तुम्ही आता प्रश्न विचारला म्हणून माझं त्या भागातल्या जनतेला आव्हान आहे, ते ते पण आमचीच लोक आहेत, तुम्ही कृपा करून त्याच्यातनं गैरसमज करून घेऊ नका, त्याच्यातून गैरार्थ काढू नका. आपल्याला आपल्या शहराच्या आणि या सगळ्या परिसराच्या दृष्टिकोनातनं ती जागाच जर विमानतळाच्या योग्यतेची निघालेली आहे, त्यामुळं आपल्याला तिथं विमानतळ करावं लागणार आहे. पण तुम्हाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, तुम्हाला अतिशय व्यवस्थितपणे पुनर्वसन आम्ही करू.
कुंदमळ्याच्या पुलाबाबतचा जो अहवाल शासनाला दिलेला आहे.
तो अहवाल आलेला आहे, त्याच्याबद्दल पण शासनाने योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याच्यात तुम्हाला मागच तुम्हाला सांगितलं का मुंबईला सांगितलं आता लक्षात नाही, परंतु त्यामध्ये सेक्रेटरींच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केलेली आहे. त्याच्यावर आता जिल्हाधिकारी यांच्या वरचे सेक्रेटरी असतात, त्याच्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी जी चौकशी केली त्याची संपूर्ण माहिती जिल्हाधिकारी आता सचिव महोदयांना देतील आणि ती पाठवली पण, आणि त्याचा अहवाल मग सचिव महोदय माहिती घेऊन सभागृहात जे उत्तर बांधकाम खात्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेबांनी दिलेले आहे त्याच्याबद्दलचा अहवाल आल्यानंतर आम्ही वस्तुस्थिती तुमच्यासमोर ठेवू. धन्यवाद.
Belated happy birthday दादा.